जोडले गेले धुळ्यामधले. परवा केंद्रीय मंत्री पियुषभाई गोयल यांच्यासोबत एक प्रेस वार्ता झाली आणि पियुषभाईंनी सरळ सरळ मोदीजींचा एक संदेश आम्हा सर्व कार्यकर्ता सहकाऱ्यांना सांगितला की आपण महाराष्ट्रावर गेलं पाहिजे आणि आपल्या सरकारनं हा जो क्रांतिकारी डिसिजन घेतलाय हा सामान्य जनतेपर्यंत पोहोचवला पाहिजे. माझी सर्व पत्रकार बंधूंना या निमित्ताने एक विनंती आहे की जीएसटीची ही दरकपात हा अतिशय क्रांतिकारी निर्णय आहे. देशाशी संबंधित अनेक विषयांना आपण पत्रकार म्हणून सामान्यांपर्यंत पोहोचवत असतो. हा विषय पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आपण जीएसटीच्या कक्षेमध्ये जाणं, त्याची सुसूत्रता येणं आणि त्यानंतर आता एक प्रकारे एक फार मोठी आर्थिक क्रांती या सगळ्यानंतर होणार आहे. भारताच्या या अमृत काळामध्ये सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्याकरता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी 79व्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून जी संकल्पना जाहीर केली होती ती आता प्रत्यक्षात येते. हा फार मोठा विषय आहे मला असं वाटतं. सामान्य कुटुंब, व्यापारी, उद्योजक, छोटे लोक, छोटे व्यावसायिक या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये एका नवीन आर्थिक संपन्नतेला यामुळे सुरुवात होणार आहे. बघा, सामान्य माणूस, शेतकरी, लघुउद्योजक, महिला आणि युवा वर्गाला या नव्या अर्थनीतीचा खूप मोठा फायदा होणार आहे. सध्याच्या 4 स्तरीय कर रचनेऐवजी त्याचं सुसूत्रीकरण करून फक्त 5% आणि 18% एवढाच कर राहणार आहे. जीवनावश्यक वस्तूंवरचा जो बोजा आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणावरती हलका होणार आहे. आणि एक साधं उदाहरण जर सांगायचं झालं तर श्रीमंतांच्या करताच्या ज्या वस्तू आहेत, म्हणजे सिगारेटपासून, सुगंधी तंबाखूपासून ते अति महागड्या लेक्सस लँड क्रुझर सारख्या गाड्यांपर्यंत 40% कर असणार. आणि प्रकर्षानं जवळपास 67 वर्ष आपल्या देशाच्या विकासाचा, आर्थिक विकासाचा वेग अत्यंत संथ होता. ते आपल्याही लक्षात येत असेल की त्या काळामधली आर्थिक प्रगती आणि आताची आर्थिक प्रगती हा फार मोठा टप्पा आहे. कर संकलनाची प्रक्रिया अतिशय क्लिष्ट होती, त्याच्यामध्ये सुसूत्रता नव्हती, धोरण लकवा होता, भ्रष्टाचार होता आणि त्यामुळं देशाची प्रगती होत नव्हती. हे अगदी सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ सत्य आहे. त्यापैकी अनेकांना असं वाटेल की हे जीएसटीचं संकलन, कर संकलन कमी होईल, देशाचं आर्थिक नुकसान होईल का? तर तसं अजिबात होणार नाही. या सुसूत्रबद्ध पद्धतीमुळं देशाची अर्थव्यवस्था क्रमांकावरती जाईल असा काही मंडळींचा अंदाज आहे. आणि मला असं वाटतं जवळपास आपण ज्या पद्धतीनं 1 जुलै 17 पासून जीएसटीची अंमलबजावणी झाली, 25 कोटी कुटुंब या देशामधली दारिद्र्य रेषेखालून बाहेर आले. दुसरीकडे आमच्या राजकीय विरोधकांनी या सगळ्या विषयाला कुठलंच उत्तर नाहीये, त्यामुळे आता विरोध कसा करायचा, राजकारण याच्यामध्ये कसं करायचंय हे अनेक दिवस शोधण्याचा प्रयत्न करतायत, पण हा निर्णयच इतका जबरदस्त आहे की त्यांना ते तसं काही करता येत नाहीये. पण सामान्यांनी जीएसटीचं बिल मागितलं पाहिजे. कर स्लॅब कमी झालाय म्हणून तो माझ्या व्यापारी बांधवांनी भरला पाहिजे. याच्याकरता काय काय वस्तू आहेत, काय इतर गोष्टी आहेत, धुळ्यामध्ये अर्थविषयावरती नियमित लिहिणारे अनेक माझे पत्रकार सहकारी आहेत. आपण याच्यावरती ब्लॉग्स केले पाहिजे, लिहिलं पाहिजे, लोकांपर्यंत हे गेलं पाहिजे आणि लोकांनी जीएसटीच्या बिलासह खरेदी केली पाहिजे. या कमी झालेल्या आर्थिक बोजामुळं देशाच्या अर्थव्यवस्थेला या दिवाळीपासून अतिशय उच्चांकी उसळी मिळेल असा मला आणि या देशामधल्या अर्थतज्ञांना विश्वास आहे. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की या विषयावरती आपण अधिकाधिक बोललो पाहिजे. शेवटी प्रत्येक विषयाच्या मुळाशी त्या विषयाचा अर्थकारण असतं. आपल्या देशामध्ये जागतिक पातळीवरती देश जगाच्या स्पर्धेत राहावा म्हणून माननीय त्यावेळचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंगांची इच्छा होती की आपण जीएसटीमध्ये आलो पाहिजे, पण त्यांना स्वतःला आणता नाही आलं. ते आपण आपलं सरकार आल्यानंतर केलं, त्याच्यामध्ये आता सूत्रबद्धता आणली आणि मला असं वाटतं की इतका हा मोठा निर्णय आहे, इतका क्रांतिकारी निर्णय आहे. आपण जर आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या रिसर्च पेपर पब्लिश करणाऱ्या काही अर्थविषयक तज्ज्ञांची मतं जर याच्यामध्ये ऐकली तर खरोखर आपल्या लक्षात येईल की सरकारने किती मोठा क्रांतिकारी हा निर्णय घेतला.
कौटिल्य चाणक्य असं म्हणतो की कुठल्याही राज्याचा गाभा असतो त्या राज्याचं करसंकलन, आणि त्या करसंकलनाच्या व्यवस्थेत बदल करणं म्हणजे कधी कधी अराजकतेला आमंत्रण देणं असतं. ते अतिशय योग्य पद्धतीने करावं लागतं. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ते करून दाखवलं. त्याच्यामध्ये आता जनतेला सुसह्य असे बदल करून दाखवले. याबद्दल आपण अधिकाधिक छापलं पाहिजे, लिहिलं पाहिजे, बोललं पाहिजे, याचा सामान्यांनी अधिकाधिक फायदा घेतला पाहिजे, अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. एक छोटंसं उदाहरण देतो आणि मग आपण प्रश्नोत्तराकडे वळूया की व्यापारी बंधू इथं माझे आहेत. 5 तारखेला साधारणतः आम्हाला हप्ता यायचा, 20% आम्हाला, 18% आम्हाला भरणं होतं. तो समोरून आला ना आला, मी सुद्धा उद्योजक आहे. सुरुवातीच्या काळामध्ये तर आम्ही कुटुंब जेव्हा नव्यानं ही प्रणाली आली तेव्हा बसायचो CAच्या बरोबर, त्यावेळेला पुसटसा असंतोष असायचा मनामध्ये की काय नवीन सिस्टीम आहे. पण गाडी जसा ट्रॅक बदलताना खडखडाट होतो तसा तो खडखडाट होता. आताच्या काळामध्ये GST मुळे आम्हाला इतकी सुसूत्रता आली आहे, इतकं व्यवसाय म्हणून इतकं चांगलं झालेलं आहे. आणि असे अनेक घटक या देशामध्ये होते की जे कधीच कर भरत नव्हते, त्यांना GSTच्या निमित्तानं माननीय मोदीजींनी या कक्षेमध्ये आणलंय. ते व्यापारी बंधूंचं उदाहरण आपल्याला देत होतो की आता आम्हाला 18% भरायचं नाहीये, 5% भरायचा आहे. समोरच्याचा नाही आला तरी तो आम्हाला भरायचा आहे, पण 18 वजा 5 इतके पैसे आम्हाला आमच्या व्यापारात खेळते पैसे म्हणून मिळणार आहे. क्यों भैया, सही आहे ना? हा अत्यंत क्रांतिकारी बदल आहे मला असं वाटतं. मराठी माणूस ज्या पद्धतीनं व्यवसाय करतो तो अतिशय सचोटीनं करतो, कधीच कर बुडवत नाही. त्यामुळं माझ्यासारख्या व्यावसायिकाला माननीय मोदीजींनी दिलेला हा इतका मोठा दिलासा आहे असं मी मानतो. शिवाय ही यंत्रणा देत असताना GSTच्या कुठल्याही विषयामध्ये कुठल्याही माणसाशी आपल्याला बोलायचं नाही. जेव्हा तुम्ही एखादा घोळ करता तो लक्षात येतो, फेसलेस प्रणाली आहे, फेसलेस. त्यामुळं जनतेचा पैसा, जनतेच्या हक्काचा पैसा हा या फेसलेस प्रणालीच्या हाती अतिशय सुरक्षित आहे. या GSTच्या दरकपातीवरती तपशिलासह सामानासह लिहून आलेला आहेच. कृषी क्षेत्राला तर प्रचंड मोठा दिलासा या सगळ्यामुळे मिळणार आहे. साधं उदाहरण द्यायचं तर निम्न मध्यमवर्गीयाला एखादी गाडी घ्यायची 7 सीटर, 2.5 ते 3 लाख रुपयांना हे वाहन स्वस्त झालं. 2.5 ते 3 लाखानं इनोव्हा गाडी स्वस्त झालेली आहे. अनेकांच्या आवाक्यात स्वप्न आली आहेत. मला असं वाटतं या यंत्रणेत GST परिषदेच्या समोर अनेक विषय आले असतील. आपण लोकशाहीमध्ये राहतो, मोठे निर्णय घेत असताना एक यंत्रणा आपल्याकडे आहे, त्यामुळं काहीसा वेळ लागल्याची भावना सगळ्यांच्या मनामध्ये, पण जे झालं ते भारताला या शतकामध्ये जगाचा नेता बनवण्याच्या दृष्टीनं एक पाऊल पुढं टाकण्या इतपत झालंय. म्हणून आम्ही सगळे अतिशय आग्रही आहोत की कुठलाही पक्ष म्हणून नाही तर देश म्हणून हा निर्णय अधिकाधिक चर्चेला गेला पाहिजे, याबद्दल आपण लोकांच्या पर्यंत पोहोचवलं पाहिजे, लोकांनी त्याचा अधिक फायदा घेतला पाहिजे, अशी विनंती मी आपल्याला करतो. सबंध महाराष्ट्राच्या कोकण, मराठवाडा फिरून आता उत्तर महाराष्ट्रामध्ये आज जळगावला आत्ता काही वेळापूर्वी प्रेस करून मी आलो. 2 दिवस मुंबईत होतो, आसपास कोकणाच्या परिसरामध्ये होतो. सर्व ठिकाणी अतिशय छान कव्हरेज या सगळ्या विषयाला अनेक वृत्तसंस्थांनी स्वतःहून दिलंय, लिहिणाऱ्या पत्रकारांनी याच्यावरती भरभरून लिहिलंय आणि याचे दूरगामी काय परिणाम होतील याचे अंदाज बांधले आहेत, ते सगळे पॉझिटिव्ह आहेत, हे सांगताना मला अतिशय आनंद होतो. त्यामुळे आपणही सगळ्यांनी या निर्णयाबद्दल अधिकाधिक प्रसिद्धी द्यावी अशी माझी व्यक्तिगत आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आपल्याला विनंती आहे. यावरती काही प्रश्न असतील तर आपण चर्चा करू किंवा इतर काही राजकीय विषयांवरती आपल्याला विचारायचं असेल तर त्यावरही बोलूया.
तुम्ही आता सांगितलं की बुवा आम्ही गाडी घेऊ शकतो, आनंदाची गोष्ट आहे, पण जी सर्वसामान्य मध्यमवर्गीयांसाठी आवश्यक गोष्ट आहे, पेट्रोल आणि डिझेल तुम्ही GSTमध्ये कधी आणणार?
खूप चांगला हा प्रश्न आहे. पेट्रोल आणि डिझेल GSTच्या कक्षेमध्ये नक्की येईल, निश्चित येईल. या विषयामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आज जागतिक पातळीवरती माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ज्या पद्धतीनं रशियाकडनं तेल आयात करण्याची कणखर भूमिका घेतली आहे, भारताची अर्थव्यवस्था काही दिवसामध्ये आता जगात तिसऱ्या क्रमांकावरती जाणार आहे. याच्या पाठीमागे तेलाचाच हा विषय आहे. तेल हा आजच्या घडीला भारताच्या विकसनशील अर्थव्यवस्थेचा कणा आहे. त्यातनं जो पैसा मिळतो आहे किंवा त्यातनं जो पैसा उभा राहतोय तो पैसा देशासाठीच उभा राहणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मोदीजींच्याकडे लोक अपेक्षा व्यक्त करतात कारण ते पूर्ण करू शकतात. आपली ही जी इंधनामधली जी अपेक्षा आहे ही सबंध देशाची आहे. मला असं वाटतं की एक दिवस असा निश्चित येईल की आज ज्या पद्धतीनं परवा पियुषभाई आमच्यासोबत असताना तिकडे अमेरिकेचे दूत दिल्लीमध्ये आपल्याकडे चर्चेला आले होते. म्हणजे त्यांच्या अध्यक्षांनी सांगितलंय आम्ही तितकं टेरिफ लावू, पण त्याची तयारी ज्या पद्धतीनं भारत करतोय, आज सकाळी माननीय मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद जर आपण ऐकली असेल तर मुख्यमंत्र्यांनी स्पेसिफिकली सांगितलं की अमेरिकेला जाणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या जर समजा या टेरिफमुळे भविष्यात जाऊ शकल्या नाहीत त्याची तयारी आपण कशी करतो. आज काही निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये लघु सूक्ष्म उद्योगांना अकृषक जी परवानगी आहे ती पूर्णपणे माफ करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी सुतोवाच केलेले आहेत. मी या सगळ्याचं अतिशय मनापासून स्वागत करतो.
तेल स्वस्त होईल भविष्यात का निदान स्थिर तरी राहील?